हेलिकॉप्टरला बघण्यासाठी किंवा आपली जागा सोडून कोणीही बाहेर जाऊ नका. बाळासाहेब ह्या ठिकाणी येणार आहे, तेव्हा सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या जागेवर राहूनच पाहू शकता, कोणीही बाहेर उठून जाऊ नका. बॅरिगेटला बॅरिगेट जवळ कोणी जाऊ नका.
आपला आपला सर्वांचा स्वाभिमान, आपला सर्वांचा अभिमान श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की त्या साईडला कोणी जाऊ नये. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब तुम आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. आपण सर्वांनी खाली बसून घ्यावं. आदरणीय साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आपण सर्वांनी नारे द्यायचे, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब तुम आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. सर्वांनी खाली बसून घ्यावं.
आदरणीय आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं मंचावर आगमन झालेलं आहे. आपणा सर्वांना नम्र विनंती आहे, आपण आदरणीय बाळासाहेबांचं जोरदार टाळ्यामध्ये स्वागत करावं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, तुम संघर्ष करो.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.